नमस्कार. मी सौ संध्या रमेश पुजारी. हां, बरोबर ओळखलं, पूर्वाश्रमीची संध्या तेरवाडकर. तर आज एक छानशी गोष्ट तुमच्यासाठी खास. गोष्टीचं नाव आहे गारवा. काय ग बाई, किती हा उकाडा, सहन होत नाही. घामाच्या धारा, चढता पारा, म्हणजे सूर्याचा पण आणि आपल्या डोक्याचा पण. त्यात आणि घामेघूम होत का होईना, स्वयंपाक, इतर कामं यांचा एवढा सारा पसारा. अगदी घामेघूम होत तिनं पसारा आवरायला सुरुवात केली. उन्हाच्या झळा अगदी असह्य होत होत्या. दारं खिडक्या लावली, पडदे सरकवले व लागली कामाला. कामं करता करता मनात विचारांची भेळ मिसळ अगदी चटाकेदार रंगत होती. फोडणी तडतडत होती. तेवढ्यात तेवढ्यात दारावरची बेल वाजली. तिनं दार उघडलं. दारात कामवाली. हिला थोडंसं हास्य झालं. पण कामवाली उन्हातून आलेली, उन्हानं अगदी कावलेली. लई ऊन आहे बघा बाहेर, वाईच पाणी पितो आणि मग कामाला लागतो. तिनं पाण्याबरोबर हिला नाश्ताही दिला. ताक घुसळायला घेतलं. सारं सरावानुसार लईच चाललं होतं. पण हे बाहेरचं रखरखतं ऊन, बापरे, गरम हवा, झळी, आत्ताच असं तर भर उन्हाळ्यात कसं? विचार सुरूच होते. तेवढ्यात फोनची रिंग वाजली. हिनं फोन उचलला आणि मग तिच्या लक्षात आलं, अरे हा तर जाहिरातीचा फोन. काय ग बाई, हे लोक नंबर बदलून बदलून फोन का बरं करतात? नसता व्याप. उन्हाचं झालं थोडं आणि असल्या फोननी धाडलं घोडं. ती चडफडतच परत कामाला लागली. अरे हो, परवा दिवशी तर आपल्या लग्नाचा वाढदिवस. आता लग्नानेही 40शी ओलांडली होती. मुग्धतेतून थोडं परिपक्वतेकडे कलू लागलं होतं. आता काय करूयात, कसं करूयात, कुठे जाऊयात? आता मुलंही आपापल्या संसारात रमलेली. हिनं यजमानांना विचारलं, आपण जाऊयात का हो कुठेतरी? पण ह्या असल्या भयंकर उन्हाचं काय? हिचे यजमान तसे शांत संयमी. ते म्हणाले, पाहू, जाऊयात कुठेतरी, करू विचार. आणि मग विचारांती कुठंतरी जायचं ठरलं. म्हणजे फार लांब नाही आणि फार जवळही नाही, थोडक्यात पण आनंद मिळेल असं एखादं ठिकाण ठरलं. गाडीही नेहमीची ठरली. ड्रायव्हर व गाडी अगदी विश्वासाचे. मग काय, ती थोडी कामावरून लवणली.
गाडी ड्रायव्हर व आपण दोघं. आता जागा आहे अजूनही, विचारूयात का कुणाला? तिनं उन्हाकडं तिरकस नजर टाकली तर ते पठ्ठे कवडशातून आत यायसाठी तिरकस धडपडत होतं. ती विचार करू लागली, कुणाला विचारूयात? आणि तिच्या डोळ्यासमोर तिच्या मैत्रिणीचा शांत सौम्य चेहरा तरळला. तिनं पटकन फोन लावला. अगं असं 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 आहे, जवळच जातोय, चल ना आमच्याबरोबर, आरामात जाऊ व संध्याकाळपर्यंत परत येऊ. तसं तिच्या घरच्या परिस्थितीचा हिला अंदाज होताच म्हणा. म्हणजे हिची मैत्रीण, तिचे यजमान आणि तिच्या वृद्ध सासूबाई, हे इतकंच कुटुंब इथं होतं. आता हिला असं वाटलं की तिला थोडासा बाहेरचा गारवा मिळेल, म्हणजे गारवा मिळेल याचा अर्थ बाहेर पडल्यामुळं थोडीशी रोजच्या रुटीनमधून तिची सुटका होईल. हिनं तिला परत परत विचारलं, चल ना, थोडा वेळच जातोय, तुलाही थोडासा वेगळेपणा अनुभवता येईल. पण पण तिची मैत्रीण अगदी शांतपणे पलीकडून उत्तरली, अगं नाही ग, सासूबाईंना पाहायला मला सोबत राहावंच लागतं. मिस्टर व मी त्यांना सोडून हलू शकत नाही. नाही हलू शकत नाही म्हणजे आम्ही हलू इच्छित नाही. फार थकल्यात ग त्या. या वयात त्यांना असं सोडून जाणं मला जमेल असं नाही वाटत. नाही मी येऊ शकत ग. हिला तिचे विचार ऐकतच राहावेत असे वाटले. ही अगदी विचंबित होऊन तिला ऐकत होती. आता आत्तापर्यंत आजूबाजूच्या माहितीच्या घरातले, पै पाहुण्यातले प्रत्यक्ष अप्रत्यक्ष डायलॉग हिच्या कानात, एका कानात. काय होते बरे ते डायलॉग? किती करायचं? आम्हीच करायचं का? दुसऱ्या मुलांनी नाही का करू? धड बसवत नाही म्हातारा म्हातारीला, काय नि काय. कुणी कुणी वृद्धाश्रमात पण धाडलेलं, त्यांच्या भाषेत जुनं फर्निचर मोडलेलं. आणि ही मैत्रीण मात्र अगदी सासूबाईंच्या विषयी प्रेमानं, कळकळीनं, तळमळीनं, काळजीनं, वात्सल्यानं बोलत होती. हे तिला जाणवलं. तिला खूप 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 बरं वाटलं. ग्रीष्म वणवा बाहेर पेटला असला तरी मैत्रिणीच्या घरी असा थंडगार गारवा, मायेचा.
तिला खूप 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 छान वाटत होतं. आणि मग तिच्या लक्षात आलं, बाहेर ग्रीष्म वणवा असला तरी मैत्रिणीकडे थंडगार गारवा होता आणि कित्येकांच्या घरी AC, air cooler सारं सारं असूनही ग्रीष्म वणवा कायमचा. कशामुळं? तर अविचारी विचारांचा, दुर्लक्षित आईबापांचा. पण इथं चित्र वेगळं होतं. आता मैत्रिणीचा फोन झाल्यावर तिला तिच्या प्रश्नाचं आणि ग्रीष्म वणव्याच्या उतार्याचं उत्तर मिळालं होतं. ग्रीष्म वणव्यावरचा उतारा तिला सापडला होता. काय बरं? वणवा बाहेर असला तरी प्रेमाचा, संस्कारांचा गारवा घरभर शिंपडायचा असतो. आता तिला तापतं ऊन थोडं थोडं शांत झाल्यासारखं वाटत होतं. थंड विचारांच्या शिडकाव्यानं मंद मंद हसताना तिला ऊन खुणावू लागलं होतं. आता आपणही ठरवूयात, आपापल्या घरी भर उन्हाळ्यातही वसंत फुलवायचा की भर वसंतातही ग्रीष्म पेटवायचा? खरं ना? मी तर ठरवले, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, मोठ्यांची काळजी, वृद्धांची काळजी या साऱ्यांचा गारवा भर उन्हातही आपल्या घरी हवाच हवा. तर चला तर मंडळी, पुन्हा भेटूयात. असे अरे विसरलेच की, ही मैत्रीण कोण? अहो, ही तर आपली आशा उर्फ बाबी सोलापूरकर. तिची आई तिला अगदी लाडानं बाबी म्हणायची. सासरची वैशाली जोशी, नावाप्रमाणेच विशाल मनाची. तर ही गोष्ट माझ्या या खास मैत्रिणीची, भर उन्हाळ्यातही गारवा देणाऱ्या विचारांची. ऐका, नक्की ऐका, वेळ काढून ऐका व कशी वाटली ते नक्की कळवा. धन्यवाद.